तहसील कार्यालय दिग्रस तसेच नगरपालिका दिग्रस या दोघांच्या वतीने तुम्हाला सर्व दिग्रस शहरातील आणि ग्रामीण भागातील नागरिकांना विनम्र आवाहन आहे की आता जे लोकसभेचं इलेक्शन येणार आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून आपली लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावा. त्यामुळे कोणीही मतदारापासून वंचित राहू नये. जे लोक बाहेरगावी असतील किंवा काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतील, त्यांनी पण आपली जी मतदानाची तारीख आता एक दोन दिवसात डिक्लेअर होईल, त्या तारखेला येऊन मतदान करायचं आहे. त्यासाठी आपण नगरपालिका, तहसील कार्यालय, गट विकास अधिकारी यांच्या मार्फत आपण शहरी आणि ग्रामीण भागात ही रॅली काढलेली आहे. तरी या रॅलीला अतिशय चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्व कॉलेज व शाळांचे आभार मानतो व ही रॅली जी आहे ती नक्कीच आपलं जे मतदानाचं जे पर्सेंटेज आहे ते 100%च्या आसपास नेईल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.
मतदारांना नगर परिषद दिग्रस, तहसील कार्यालय दिग्रसच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की लोकसभा 2024च्या निवडणुका लवकरच जाहीर होत आहेत आणि याकरिता सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. प्रत्येकाने मतदान केंद्रावर जाऊन पूर्ण आपल्या मतदानाचा हक्क बजावून मतदान 100% आपल्या दिग्रस होईल याची सगळ्यांनी काळजी घेऊन मतदानाचा हक्क बजावायचा, एवढं मी आवाहन करते.
वृद्धिंगत करण्यासाठी मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी आज आपण मतदार जनजागृतीबद्दल रॅली काढत आहोत. या रॅलीमध्ये ग्रामीण भागात आणि शहरी भागात दोन्ही ठिकाणी रॅलीचं नियोजन केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये BDO रॅलीचं नियोजन केलेलं आहे. शहरी भागामध्ये तहसीलदार, नायब तहसीलदार निवडणूक आणि नगरपालिका CO आणि सर्व कॉलेजचे विद्यार्थी, प्राचार्य यांनी नियोजन केलेलं आहे. आता माहिती आहे की आपल्याला लोकसभेच्या निवडणुका लवकरात लवकर लागणार आहेत. त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये मतदानाचं पर्सेंटेज वाढावं, वृद्ध असतील, दिव्यांग असतील, त्याच्यानंतर तरुण विद्यार्थी असतील, त्या सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं, यासाठी आपण ही जनजागृती करतो आहेत. आणि मतदान करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपल्याला तो संविधान दिलेला हक्क आहे, तो प्रत्येकाने पुरेपूर फायदा घ्यावा व आपले लोकशाही अजून बळकट करावी, ही सर्वांना मी तहसीलदार दिग्रस वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
मतदान करा, मतदान करा. मतदान आपला हक्क आहे.